टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो हॅलो दादा, जय टायगर.
हां हां. जय टायगर. कोण बोलतोय?
गणेश सरोदे बोलतो दादा.
कुठून?
मी इथून पुण्यातून बोलतो दादा.
पुण्यामधून कुठून?
चाकणमधून.
हां, बोल ना, काय विषय?
विषय असं झाला आहे दादा, मी गाडी घेतली होती एक 6-7 महिन्याच्या अगोदर जितो म्हणून महिंद्राची.
जितो जितो, हां.
हां, महिंद्रा, हां, माल वाहतूक.
माल वाहतूक ना? हां हां
जितो गाडी घेतली दादा, 1 लाख डाऊन पेमेंट केलं, एक प्लस 50,000 बॉडीचे भरले.
हां.
गाडीचा एकसुद्धा हप्ता बाउन्स नाही होऊ दिला.
बर.
ज्या डीलरकडनं मी गाडी घेतली होती त्यांनी मला गाडीचं सर्व्हिस बुक दिलं नव्हतं.
बर.
ते सर्व्हिस बुक भेटते का आपल्याला सर्व्हिसिंग करायला, ते सर्व्हिस बुक मला दिलं नव्हतं.
बर.
तर मग मी त्याला सर्व्हिसच्या वेळेस आपल्या गाडीची सर्व्हिसिंग होती 5,000ला प्लस 10,000ला 15,000ला.
बर.
तर मग मी त्याला 5,000 किलोमीटर झाल्यावर फोन केला, तर तो मला म्हणला आपल्याकडे सर्व्हिस करून घ्या म्हणलं, तुम्ही सर्व्हिस बुक तुमचं आलं नाही त्यामुळं आपल्याकडे करून घ्या.
हां.
मी त्याच्याकडे तिन्ही पण सर्व्हिस केली आहे. आणि 18,000, आता 18,000 किलोमीटर आहे आता सध्या गाडीचं.
बर.
तर गाडीचा प्रॉब्लेम असा झाला आहे, लॉक सेन्सर गेला आहे तिचा, तो पार्ट सांगितला आहे त्यांनी 25,000 रुपयाचा.
बर.
तर मी सर्व्हिसिंग तिन्ही पण केलेले आहेत. आता त्यांनी गाडी पाठवली तर आपल्या हे नाही का वारजे, नाही का वारजे इकडं आंबेगावच्या इकडं, तिथे एक पुणे मोटर्स म्हणून आहे तिथं आंबेगावमध्ये.
आंबेगावमध्ये का? हां.
तर त्या डीलरने मला इथं पाठवलं गाडी घेऊन, म्हणलं तिथं जावा, तिथं तुमच्या गाडीचं काम होईल. एक 4-5 दिवस झाले गाडी इथं आहे आता. आणि प्लस मी सकाळपासून येऊन जेवलो नाही काय नाही, सकाळपासून त्याच्या मागे फिरतोय. अख्ख्या शॉपच्या यातलं इथं गेले की तिथं पाठवत आहेत, तिथं गेले की तिथं पाठवत आहेत, ते तिथं गेले की तिथं पाठवत आहेत. लय परेशान करायला आहे.
म्हणजे शोरूमचीच गाडी आहे?
हां, नवीनच गाडी आहे दादा, 5च महिने झाले गाडीला घेऊन.
किती किलोमीटर झाले रनिंग आता?
हां,
रनिंग किती झाली गाडीची?
गाडीचे 18,000 झालेली दादा. पहिली सर्व्हिसिंग 5,000ला केली मी, दुसरी 10ला केली, तिसरी 15ला केली.
18,000. हां.
15ला सर्व्हिसिंग केली आणि ते होऊन 4-5 दिवसात असा प्रॉब्लेम आला गाडीला.
काय प्रॉब्लेम आला आता?
ते लॉक सेंटरचा प्रॉब्लेम, लॉक सेंटरचा पार्ट गेला आहे तिथं कुठलं तरी, ते पार्ट 25,000 रुपयाचा आहे. तर ते म्हणतात ते फ्री सर्व्हिसमध्ये होणार नाही, त्याचं पेमेंट करावं लागेल तुम्हाला.
इन्शुरन्समध्ये करून टाका ना.
इन्शुरन्समध्ये नाही ना दादा, ते वॉरंटीमध्ये आहे ना गाडी, वॉरंटीमध्ये काम होत असते गाडीचं.
मग इन्शुरन्समध्ये केल्यावर काय आपल्याला आपल्याला तोटा आहे का?
तर ते नाही नाही, इन्शुरन्समध्ये नाही, इन्शुरन्समध्ये ॲक्सिडेंट वगैरे झालं तरी इन्शुरन्स होऊन जाते. हे जे आहे का, आपण गाडी जर नवीन शोरूमहून घेतली,
हो, ॲक्सिडेंटमध्ये होतं तर पण त्यांना माफ करायला बोलायचं, सहकार्य करा म्हणायचं साहेब. गाडी किती महिने झाले गाडी घेऊन?
एक 6 महिने झाले दादा, 6वा महिना चालू आहे गाडीला.
6 महिन्याच्या गाडीला लगेच प्रॉब्लेम.
हां,
अच्छा.
पहिलंच प्रॉब्लेम होता दादा, मी 6 महिन्यापासून ॲडजस्ट करतो आहे. त्यांनी मला त्या गाडीचं 30चा ऑरेज सांगितला होता, त्याच्या हिशोबाने मी गाडी घेतली होती. ती ती एकदम नाही, डिझेल गाडी आहे.
CNG गाडी, CNG काय?
ते डीलर मला म्हणला गाडी 30चा ऑरेज देते, मी समोरच्या कंपनी मला 40,000 रुपये पॅकेज देते फक्त त्या गाडीचं.
डिझेल, बर.
40,000 रुपये पॅकेजमध्ये ड्रायव्हर बिवर जाऊन ते गाडी ऑरेज फक्त 20चा द्यायली.
हां.
ते पण प्रॉब्लेम मी ॲडजस्ट करून घेतला, म्हणलं बा जाऊ द्या, आपण कोणाला कंप्लेंट करता म्हणलं.
पण आता तुमचं बघितलेलं होतं मी, तुमचा नंबर घेतला आणि तुम्हाला कॉल करून बघितला.
बर.
बघा दादा, तुमच्या होत असेल काय तर.
काय म्हणतात त्यांनी आता?
ते आता मला सकाळपासून ते ना आतापर्यंत फिरवलं आहे. आता सध्या मी इथं आंबेगावमध्येच आहे.
बर.
सकाळपासून आता फिरवलं आहे. आता म्हणतात तुम्ही उद्या 11 वाजता कॉल करा.
किती दिवस झाला गाडीचा प्रॉब्लेम येतो तुझं?
गाडी एक 7-8 दिवस झाले गाडी इथं आहे.
मग गाडी कसं चालू करताय तुम्ही?
चालू नाही गाडी, इथं घेऊ वर्कशॉपला लावलेली त्याच्या.
हां.
हां, 4-5 दिवसाच्या नंतर मी आज आलो.
अच्छा अच्छा.
ते डीलर मला म्हणलं होतं मी बोलतो मी बोलतो, ते काय बोलला नाही. आणि आता आज मी इथं आलो तर मला म्हणतात ते होत नाही म्हणून.
अवघड आहे, शोरूमच्या गाडीला असं जरा प्रॉब्लेम येते, अवघड आहे खूप.
मग तेच ना दादा. आणि आता वरून ते म्हणतात ते याच्यात वॉरंटीमध्ये होणार नाही, तुम्हाला त्याचं पेमेंट करावं लागेल वेगळं.
बर. कोण आहे ते?
एकदा दादा ते
कुठल्या शोरूममधून गाडी घेतली म्हणले तुम्ही?
गाडी घेतलेली आहे चाकणमधून.
बर, मग कुठल्या शोरूमच्या मॅनेजरला तुम्ही कॉन्टॅक्ट केलो?
तर ते हे आपलं पुणे मोटर्स आहे बघा.
पुणे मोटर्स. काय नाव त्याचं?
हां, ते एक समीर सर म्हणून आहे तिथं, त्याचा नंबर मी देऊ का तुम्हाला?
समीर सर. आणि तुमचं नाव पूर्ण?
माझं नाव गणेश पुरुषोत्तम सरोदे.
गणेश सुरवशे.
गणेश पुरुषोत्तम सरोदे.
सर्वदे, गणेश सर्वदे का?
हां हां, मी प्रॉपर अकोल्याचा आहे दादा, तिथं राहतो चाकणमध्ये.
बर. काय काम करताय तिथे?
तिथं एका कॅटरेसला गाडी लावलेली आहे दादा मी.
बर, महिन्याला 40,000चं पॅकेज.
हां, 40,000चं पॅकेज देते दादा. म्हणजे 40,000 रुपयाचं पॅकेज मला त्या कंपनीवाल्याने बोललं होतं.
बर.
मग त्याच्या हिशोबाने मी ही गाडी घेतली होती. मी म्हणलं ही गाडी घेतली म्हणलं तर आपल्याला ही गाडी 30चा जर ऑरेंज दिला तर आपल्याला 40,000 रुपये पॅकेजनं परवडते का नाही?
बर बर. मग 20,000 देते का?
तर ते गाडी 30चाच ऑरेंज देते दादा, 30चा पण देत नाही.
मग घेताना जरा डोकं लावून गाडी घ्यायचं ना, CNGच गाडी घ्यायचं ना मग.
नाही नाही, माझ्याकडे CNG आहे दादा ऑलरेडी पहिलं. ते गावाकडे CNG चालत नाही, कसं होतंच म्हणलं इथं नाही चाललं तर मग परत इकडे न्यायला हे न्यायला तकलीफ होते, म्हणून मी डिझेल घेतली होती.
दादा गावाकडे पण चौकड पूर्ण CNG pump झालेलं आहे. कुठं नाही असं कुठं जगतोय तू आणखीन?
नाही तिकडे विदर्भात नाही ना दादा कुठं, अकोल्याच्या त्या साईडला नाही CNG.
झाले झाले दादा, सगळीकडे पूर्ण CNG pump login झालेलं आहे. असं काही येड्यासारखं चालू झाले. असं तुम्ही डोक्यानं जर काम करतोय केलं असतं ना तर तुम्हाला एवढं तुम्हाला बदल काय एवढं मार्ग केलं नसतं तुम्ही सर.
दादा आता नाही नाही, ते गाडीचा प्रॉब्लेम नाही त्याचा, नाही ते गाडी तेवढं ऑरेंज देते म्हणून नाही, त्या गाडीचं आणखीन पण काम निघलेलं आहे. मी ज्या गॅरेजवाल्याला दाखवली ती गाडी, त्यांनी मला सांगितलं आहे तिथं डिझेल पंप पण गेलेलं आहे म्हणलं तो, ते डिझेल पंप पण एक 7,000 ते 8,000 रुपयाचा आहे.
हां.
मग हे वॉरंटीमध्ये गाडी असल्यावर यांनी वॉरंटीमध्ये काम करून द्यायला पाहिजेत ना.
बरं ठीक आहे, सांगा ते सर, ते मॅनेजरचा नंबर सांगा.
बरं, एकच मिनिट.
गडबड करायचं नाही काम करताना, गाडी घेताना पहिले अगोदर विचार करायचा की बाबा काय करतोय काय नाही आपण.
7768 दादा,
हां, 7768.
7768 00
हां. 00
70 09
70 09.
09. कॉल रिसिव्ह करत नाही दादा, मी त्याला बरेच वेळा कॉल केले, तुम्ही करून बघा, झाला ठीक आहे, नाही तर मी इथंच आहे. एकदा ते आल्यावर तुमचं बोलणं करून देतो लागलं ते.
कॉल उचलतच नाही म्हणलं, बोलून काय फायदा?
एकदा करून बघा तुम्ही उचललं तर.
मग तिथं कोण असेल तिथे मॅनेजर, तिथं स्टॉप करून असेल ना तिथे?
तर स्टॉप एक मिनिट थांबा.
स्टॉप कोणी असेल तर द्या ना त्यांना तिथला, चांगला बोलतो त्यांना, गोडीत एकदम गोडीत बोलतो साखरासारखा.
एक सर, एक मिनटं बोलतो.
एक 2 मिनिट. मगाशी तुमच्याशी बोलतो.
हॅलो.
हां.
दादा, ते बोलतायत का सरांसंग, एक 2 मिनटं थांबा म्हणतो.
अरे 2 मिनिट बोल म्हणायचं, आम्हाला पण का टाईम नाही म्हणायचं सर, एकच मिनिट बोला म्हणायचं फक्त, गोड गोड बोलायचं. तू गोड गोड बोल, मी इकडे काटा काढतो त्याचा. दे त्याला दे. असं येड्यात काढताना मुद्दाम नुसता गाडी देताना असं ते काय करतात, स्टॉप एक्झिक्युटिव्ह असं गोड बोलतात की साखरासारखं. आता आहे फॅसिलिटी, तसं आहे फॅसिलिटी. आता लोकांना चुत्यागिरी बनवत बसते ते.
हो. हे बघा, अजून एक
हॅलो.
आणि तो नॉर्मली पाणी लागत नाही
सर्व दे.
त्यावेळेस तुला पाणी.
आता बघ तिकडेच बोलत बसला ते.
सर, एक मिनटं फक्त बोला ना एक.
कोण आहे? सचिन चालू आहे का फोन?
भरपूर आपण. हॅलो. हॅलो.
हॅलो
हां.
सर, बोलात ना.
हां सर, कोण बोलतोय आपण?
विजय बोलतोय सर.
विजय, टाटा मोटर्स का?
नाही, महिंद्रामध्ये आहे सर आपला.
हां, महिंद्रामध्ये का?
हो, पॉवर.
बरं ठीक आहे. कुठल्या पोस्टला आहे तुम्ही?
हां, Service manager.
अच्छा, मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
पवार साहेब नमस्कार, बोला ना.
नमस्कार. त्या व्यक्तीची काय कंप्लेंट, 4 महिने झाले म्हणतात, लगेच गाडीचं स्विचचा प्रॉब्लेम म्हणतात. गाडी घेताना म्हणजे तुमचे एकदम एक्झिक्युटिव्ह नुसता गोड गोड बोलून लोकांना असं येडे चुत्यागिरी म्हणत असतात. आणि आता जरा गाडींना त्यांना सहकार्य करा, तुमच्या मॅनेजर तर मॅनेजर उडवाउडीची उत्तर देतो म्हणून त्यांना. असं जर लोकांना येड्यात काढत असेल ना तर असं चालणार नाही साहेब. असं घरात ते गाडी तुम्ही जर चांगलं आहे तर तुम्ही जरा कस्टमर तुमचे जरा कस्टमरला चांगलं सर्व्हिस दिलं तर गाडी जास्त जाईल ना. चुकीचं वाटतं का नाही तुम्हाला साहेब?
सर, साहेब मी काय बोलू जरा 2 मिनटं पवार?
बोला ना, बोला बोला, तुमचं तर ऐकायला बसतोय, बोला.
नाही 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 नाही, असं काय नाही आहे सर. आमचं ऐका, आम्ही हे बोलत नाही.
बोला बोला बोला.
सरांच्या गाडीचं सर्व्हिस जे शेड्यूल आहेत ते सर्व्हिस शेड्यूल झालेच नाही आहेत.
बर. बर.
त्यामध्ये त्यांच्या आत्ता रनिंग काहीतरी 18,000 रनिंग झाली जवळपास, 18,000च्या वर आहे.
हां.
हां, 19च्या आतमध्ये. हां, आणि ह्याच्यामध्ये त्यांची सर्व्हिस फक्त एकच झालेली आहे.
हां. बर.
जेव्हा की प्रोसेसच्या हिशोबाने जो बोललो तर 3 सर्व्हिस व्हायला पाहिजे, 5, 10, 15, 3 सर्व्हिसच्या शेड्यूलच्या हिशोबाने.
हां. हां.
एकच सर्व्हिस झालेली आहे. ज्यामुळे तो पार्ट
तिन्ही सर्व्हिसिंग झाले म्हणतोय तो मुलगा.
सर त्यांना आमच्या GMनी त्यांना सांगितलं की तुम्ही बोलताय ना 3 सर्व्हिस झाले आहेत म्हणून.
हां.
हां, त्यांनी केलं आहे कुठेतरी म्हणतात. मग एक काम करा, त्यांच्याकडून एक लेटर घेऊन या की बाबा माझ्याकडे हे ह्या सर्व्हिस झाल्या आहेत ह्या ह्या तारखेला म्हणून. आम्ही कंपनीला रेस करू ना सर, कारण सिस्टम जे महिंद्राची सिस्टम जी आहे ऑनलाईन, हॅलो, हां, ऑनलाईन जी सिस्टम आहे पवार साहेब, ते म्हणजे ती माझ्याकडे नाही, ऑल ओव्हर इंडियामध्ये त्यांची गाडी कुठेही सर्व्हिस झाली महिंद्राच्या शोरूममध्ये तर ते सिस्टमला दिसतं, ते दुसऱ्या डीलरलाही दिसतं ते.
बोला बोला, ऐकतोय. बोला बोला. बर.
हां, त्या सिस्टममध्ये त्यांच्या एंट्रीज दिसत नाही, एकच एंट्री दिसते, ते पण 10,000ची सर्व्हिस होती, ती 11,000 काहीतरी रनिंग झालेलं होतं त्यावेळेस गेलेली.
बर.
आपण ती एक कन्सिडर करता येतं की 10,000 सर्व्हिस केली त्यांनी म्हणून, पण त्यात ऑइल चेंज नाही केलं त्यांनी.
बर.
बर
म्हणून म्हटलं त्यांना की एक काम करा, तुम्ही जे सर्व्हिस केलं आहेत म्हणताय ना साहेब, सर
बर. सर्व्हिस मॅनेजर साहेब, तुमचं शिक्षण काय झालं? एज्युकेशन झालं तुमचं?
Sir B automobile.
बरं, ठीक आहे. समोरचे लोक हे गाड्या घेताना त्याचे अनाडीच लोक आहेत ना, बरोबर? जास्त शिकलेले नसणार. त्यांना तुम्ही योग्य प्रमाणे जर चांगला जर त्यांना गोडीत बोललो, मार्गदर्शन दिलं त्यांना, तर त्यांनी करतील ना. असं जर उडवाउडीची गोष्टी जर तुमचे मॅनेजर जर सांगत असेल, हे चुकीचं आहे ना.
सर उडवाउडवीची नाही, त्यांनाही मगाशी पण त्यांना तेच सांगितलं की सर तुम्ही ते ज्या डीलरकडे केलं आहे त्यांनी बोलतायत ना, त्यांनी केलं आहे म्हणून त्यांचाही फोन लावून त्यांनी दिला मला की एकदा बोलून घ्या यांच्याशी म्हणून.
बर बर
त्यांच्याशी बोललो, ते मला म्हटले आम्ही केलं आहे सर्व्हिस.
बर
हां, आणि मग आम्ही माझ्या सिनियरशी पण आम्ही डिस्कस केलं त्या गोष्टींना. इवन सर पण गेलेले, सर स्वतः भेटलेत माझ्या सिनियरला.
बर. काय म्हणतात तुमचे मॅनेजर?
ते काय म्हटले, ज्यांनी केलं आहे म्हणताय ना तुमची सर्व्हिस, त्यांच्याकडून एक लेटर लिहून घेऊन द्या की बाबा सर्व्हिस कधी कधी आणि कुठले कुठले सर्व्हिस केले आहेत म्हणून. मग त्या हिशोबाने आपण कंपनीला रेस करता येतं ना की सर हे सर्व्हिस झालेले आहेत आणि हा पार्ट वॉरंटीला कन्सिडर करा म्हणून.
मग समोरचे व्यक्ती का ते जे मागते तुम्ही त्यांना द्यायला नकार करतोय का?
तर हे आता ह्यांना मी त्यांना नाही मागू शकत, मी ह्यांना सांगू शकतो, हे तिथे मागू शकतात की तुमच्याकडे सर्व्हिस केली आहे.
हो, मागू शकता, पण तुम्ही जे बोलले त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्हाला पण दिले म्हणतात ना तुम्ही.
सर मला फोनवर दिले, मग तेच सांगतो मी तुम्हाला. तुम्ही आता एक सिम्पल सांगतो, माझ्याकडे सर्व्हिस केली आहे म्हणून मी जेव्हा बोलतो आहे, हां, तर मी कोणाला देणार? मी
हो साहेब, पूर्ण टोटली गोष्ट मला समजली.
हां
आता जे मला माझ्याकडे रोजचे असे तुमच्यासारखे कंप्लेंट माझ्याकडे हजारो कंप्लेंट आहे, मला काय सांगायची गरज नाही.
सर काय काय
दोन गोष्ट बोललो त्यामध्ये मी मला समजून गेलं.
काय टायगर ग्रुप.
माझा सांगण्याचा अर्थ असा आहे साहेब की तुम्ही त्यांना पण जरा गोडीत बोला की साहेब दादा तुम्ही असं करा, तुम्ही जावा तिथे, तिथे जाऊन तुम्ही फक्त आम्ही जे मागतोय त्यांच्याकडून आणा, असं सर्व्हिसिंग झालेली.
बोला ना साहेब. हां हां.
हां, तिथे नाही दिले तर आम्हाला सांगा, आम्ही दुसरा मार्ग सांगू. त्यांना काय नकार देणार का? सर्व्हिस झालेली आहे, त्यांना काय देणार तुम्हाला? नकार देणार नाही ना.
हे हां, हे माझ्या वरिष्ठांनी बोललेलं आहे. चालेल, मी एकदा स्वतः बोलतो त्यांना आता.
हो हो, चालते.
हां, आणि सेकंड गोष्ट त्यांना ऐकून घ्या सर.
लोकांना जे येतात कस्टमर येतात ना, त्यांना जरा चांगल्या पद्धतीने, खेडेगावातले लोक जास्त नाही आणि जास्त अनपढ लोक तुमची गाडी घेतील जास्त, जितू वगैरे हे माल होतोय ना, ते जास्त काय कवा त्यांनी शिकलेले नसतात, बरोबर?
नाही सर सर बरोबर सर, मग आम्हीच बोलतो त्यांना.
हां, त्यासाठी तुम्ही जर त्यांना समजून सांगितलं, गोडीत प्रेमात जर सांगितलं ना, काम होत होतं तर.
Done done sir, done.
ठीक आहे, त्यांना द्या फोन द्या.
हां, एकच मिनटं देतो मी. बोल.
हॅलो.
सर्वदे, ज्या ठिकाणी तुम्ही सर्व्हिस केलंय ना तिथले जे सर्व्हिसिंग झालेले काय तर डॉक्युमेंट पाहिजे म्हणे यांना.
हां. हां. बरं, ठीक आहे, चालतं.
हां, ठीक आहे, डॉक्युमेंट आणून दे. सर्व्हिस तुझे काय जे काय मागते तू त्याला तू नाही करून दिले ना तुला तर मला फोन लाव, चांगलं आणखी दुसरा मार्ग लावतो.
हां. हां.
हां, ठीक आहे, ओके ओके
बरं, ठीक आहे, चालतं दादा. ठीक आहे दादा, धन्यवाद दादा.
ओके.